नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर ताजबंद येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने सरपंच मच्छिंद्र वाघमारे, ग्रामविकास अधिकारी उत्तम भदाडे यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी घेतले योग अभ्यासाचे धडे. तर स्वामी विवेकानंद विद्यालयात योग शिक्षक पाटील सर यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने योग अभ्यासाचे महत्त्व सांगून योगासनाचा सराव घेतला. या प्रसंगी मुख्याध्यापक दीपक भराटे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर श्री महेश विद्यालयात योग शिक्षक गाडवे सर यांनी दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना योगासनाचे धडे देत नियमित योग अभ्यास करण्याचे आवाहन केले. यावेळी शिक्षक, शिक्षिकासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर ताज उर्दू स्कूलमध्ये योग शिक्षक महताब सर यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांकडून योग अभ्यास करून घेतला. यावेळी मुख्याध्यापक शेख महताब सर, सहशिक्षक फरीद सर यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर दर्शन न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.